साक्षात भगवान दत्तात्रेय यांचा निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. अनेक गुणांनी परिपूर्ण या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेऊ भगवान दत्तात्रेय यांचा निवास औदुंबर वृक्षाच्या खालीच का असतो. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी नृसिंह मंत्राची उपासना केली. औदुंबराखाली एखाद्या ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. प्रभू विष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. हिरण्यकश्यपू हा दैत्य होता. त्याला देव, दानव, पशु, पक्षी कोणीही मारू शकत नव्हते. तो ना आकाशात मारला जाईल, ना जमिनीवर, ना घरात ना घराबाहेर, असा तो कोठेही मरू शकत नव्हता. असा वर त्याला ब्रह्मदेवाकडून मिळाला होता. यामुळे तो फार उन्मत्त झाला होता आणि त्याचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला अनेक वेळा ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण ते काही शक्य झाले नाही. त्यावेळेला त्याने प्रल्हादाला विचारले की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग. तेव्हा त्या बालकाने सांगितले, इथे सर्वत्र चराचरात माझा देव आहे आणि या खांबातही आहे. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लात मारली. तेव्हा त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानवी शरीरासारखा असा नृसिंह रूपात श्री विष्णूंचा अवतार बाहेर आला. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूला महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूच्या नखात भरले आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली आणि श्री नृसिंहांना आपली नखे त्यामध्ये खुपसायला लावली. त्या औषधाचा परिणाम झाला आणि त्यांच्या नखांचा दाह शांत झाला. त्यामुळे उग्र रूप नरसिंह शांत झाले. तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, आपल्यावर सदैव फळे येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल, आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म स्वरूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. काही काळानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला आणि एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत दत्तात्रेयांनी प्रल्हादाला दर्शन दिले. श्री गुरु नृसिंह सरस्वती नृसिंह मंत्राची उपासना करताना औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार, त्यामुळे मागील अवताराप्रमाणेच औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती. अमरेश्वर सानिध्यात असताना मध्यान्हकाळी 64 योगिनी तिथे येऊन श्री गुरूंची पूजा करीत व नंतर आपल्या मंदिरात त्यांना घेऊन जात. त्यांच्याकडून श्री गुरु पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यांची कीर्ती सर्वदूर पसरल्यामुळे काही काळानंतर 64 योगिनींना श्री गुरूंनी गुप्त होण्याचा निश्चय सांगितला. तेव्हा त्या योगिनींनी त्यांचे पाय धरले व श्री गुरूंशिवाय जगणे म्हणजे यमदूतांना बोलवणे अशी आपली स्थिती असल्याचे त्यांनी विनवले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू, कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे जा, असा दिलासा श्री गुरूंनी त्यांना दिला. औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करणाऱ्याचे पाप, ताप, दैन्य, भीती आधी व्याधी, क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्री गुरूंनी दिला व तेथून निघून ते गाणगापूरला प्रकट झाले. दत्तप्रभूंनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा दत्तप्रभू आपल्या भक्तांचे रक्षण करतात. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात. औदुंबराखाली औदुंबराच्या छायेत पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान करावे म्हणजे भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराच्या वृक्षाखाली निर्मळ मनाने हवन केले असता अनंत गुणांनी त्याचे फळ मिळते. तसेच एकचित्ताने एकादश रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे पुण्यफळ मिळते. मंदगतीने प्रदक्षिणा केल्या तर खूप मोठे पुण्य पदरी पडते असाही महिमा आहे. 1 लक्ष प्रदक्षिणा केल्या तर कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. सर्व दिशेकडून संरक्षण देणाऱ्या नृसिंहाची उपासना औदुंबराखाली करतात, त्यांचा वास सदैव औदुंबरी असतो. औदुंबर वृक्षाचे महात्म्य पुराणात वर्णिले आहे. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षाप्रती मोठे प्रेम आहे. तर असा हा औदुंबर वृक्षाचा महिमा आहे आणि औदुंबर वृक्ष हे दत्तप्रभूंचे निवासस्थान आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. धन्यवाद.